नमस्कार, मी राजेंद्र भट. आज आहे दोन एप्रिल. आपण आंब्याच्या बागेमध्ये परवा दिवशी मी एक व्हिडिओ केला होता की आंब्याची आपण छाटणी करणार आहोत गुढीपाडव्याला, आणि त्याच्यासाठी खाली आपण हळद लावून घेतली. इथे सगळी खाली हळद आहे लावलेली. आता आपण आंब्याची छाटणी करतोय आणि छाटणी करताना तर या छाटणीचा हेतू हा आहे की आंब्याची उंची कमी करावी आणि रुंदी कमी करावी आणि आंब्याच्या झाडावर सूर्यप्रकाश यावा. ही छाटणी शक्यतो अमावस्येच्या आसपास करायची असते, म्हणजे झाडाचा रस जास्त बाहेर येत नाही आणि कीड लागत नाही. त्यासोबत छाटणी केल्यानंतर त्याला दोन महिन्यात नवीन पालवी येते. ही नवीन पालवी त्याला कीड लागते, नेहमी कीड नवीन पालवीला लागते आणि रोग जुन्या पालवीला पानांना असतो. तर ही कीड आहे ती लागू नये. पावसाच्या तोंडावरती पावसामध्ये कीड खूप असते आणि तिथे आपण औषध फवारणी केली तर ती टिकू शकत नाही. त्याचे शक्यतो छाटणी करताना छाटणीतनं नवीन येणारी पालवी पावसात सापडू नये असा अंदाजाने करायची असते. तर यावर्षी आंबा न लागल्यामुळे आपल्याला ते करण्याची संधी मिळाली. तर या आंब्यामध्ये एका फांदीला आंबे आहेत, तसे आम्ही ती फांदी नाही कापली तर किंवा मग सप्टेंबरमध्ये कापायची असते. तर कापायची अवजारं काय असतात, चेनसॉ असते, चेनसॉ काय कोयता असतो, करवत असते, याने झाडाला कमीत कमी इजा होईल अशा पद्धतीने छाटणी करायची असते. आणि दुसरं, त्याची जी उंची आहे ती उंची व अर्ध्यापेक्षा जास्त खाली छाटायचं नाही, शक्यतो वन थर्डच छाटायचं, नाहीतर झाडाला शॉक बसतो. आता इथे दोन आंब्याच्या पूर्व पश्चिम जे अंतर आहे त्याच्या समजा पूर्व पश्चिम अंतर तीस फूट आहे, तर या आंब्याची उंची पाहिजे वीस फूट, त्याच्या पाऊण. तसं इथे आपली वीस फुटाची आहे म्हणून आपल्याला उंची करायची आहे पंधरा फूट. हे पंधरा फूट पहिल्या वर्षी नाही करणार आपण, पुढच्या वर्षी परत ह्याची छाटणी करणार, हलकी छाटणी, आणि उंची कमी करणार. उंची कमी करण्याचा आणि रुंदी कमी करणं ह्या दोन्हीचा हेतू हा आहे की सगळ्या पानांवरती सूर्यप्रकाश मिळावा. आपल्याला शाळेमध्ये शिकवलं तर प्रकाश संश्लेषण क्रिया करून झाडं अन्न बनवतात, तर ऊनच नाही पडलं तर अन्न कसं बनवतील, आणि अन्न नाही बनलं तर फळं कशी येतील. त्याचे जास्तीत जास्त सूर्यप्रकाश येणं हे आवश्यक असतं. कोकणामध्ये एक त्याच्यासाठी म्हण आहे, लागे ते न लागे आणि न लागे ते लागे, म्हणजे जे एकमेकाला टेकत नाही त्याला फळं येऊ शकतात. तर आपण आता इथे तुम्ही बघताय की मध्ये सेंटर पिलर ओपन आहे, म्हणजे मध्ये खोड नाही आहे. जे झाडाला रचना आकार देताना, वळण देताना मधलं खोड कापलेलं आहे आणि सगळ्या बाजूने फांद्या आहेत, आणि मग या फांद्यांमुळे सूर्यप्रकाश आतपर्यंत पोचतो आणि मग कीड आणि बुरशी रोग कमी होतात. कारण ऊन हे सगळ्याचा फायदा देतं. जास्त ऊन पडलं तर कॅम्बियम जळतात. जे छाटताना आपल्याला ही पण काळजी घ्यायची, याच्यावर खूप तीव्र ऊन नाही पडणार, दुपारचं ऊन पडेल आणि संध्याकाळचं मावळतीचं जातानाचं ऊन आहे जे तीव्र ऊन असतं ते कमी पडेल. तर या सगळ्याची छाटणी केल्यानंतर पहिली तीन वर्ष त्याला च-, तिसऱ्या वर्षी फळ येणार आहे, दोन वर्ष फळ येणार नाही.
दुसऱ्या वर्षी परत छाटणी करायची असते, कारण तिथे एकदा छाटलेल्या जागी सात आठ फांद्या येतात, त्यातल्या आपल्या नऊ नेमक्या दोन ठेवायच्यात आणि मग त्याला तिसऱ्या वर्षी फळ येतं. म्हणून बागेमधल्या टोटल आंब्यापैकी फक्त वीस टक्केच आंब्याची छाटणी करायची आणि ज्याला आंबे आले नाही त्याची करायची किंवा मग सप्टेंबरमध्ये करायची, तर त्याचा फायदा चांगला होतो. आणि हे सगळं जे छाटलेलं आहे ते छाटलेलं आपण सगळ्या फांद्यामध्ये टाकणार, लाकडेमध्ये टाकणार आणि फांद्यातली पानं आधी कुजतील, मग लाकडाला वाळवी लागेल, मग बुरशी लागेल आणि मग त्याचा भुसा होईल. आणि जमिनीमध्ये ह्याचेच अवशेष पडून जमिनीची सुपीकता, जमिनीतली गांडूळं वाढतील, सच्छिद्रता वाढेल. त्याचा फायदा हळदीपासून आंब्यापर्यंत सगळ्यांना होईल. म्हणजे जमिनीमध्ये सच्छिद्रता तयार करणं, जमिनीमध्ये सुपीकता तयार करणं आणि जमिनीमध्ये उत्पादकता तयार करणं, इथल्याच घटकांचा वापर करून आपण सहज करू शकतो. तर हे क केलं आणि मग इथे आपलं आहे ते फूड फॉरेस्ट आहे. म्हणजे आपल्या इथे पाच प्रकारची पिकं, आंबा नाही आहे तर आंब्याच्या सोबत त्या आंब्यावरती मिरी पण आहे, दोन आंब्याच्या लाईनीमध्ये अननस आहे, त्याच्या बाजूला हळद आहे आणि जिथे थोडंसं ऊन येतं तिथे सुरण पण आहे. म्हणजे आंबा, हळद, सुरण, अननस आणि मिरी अशी पाच प्रकारची पिकं तिथे आहेत. जे वातावरणातल्या बदलाने आंब्याला मोहर नाही आला, जसं यावेळेस नाही आला, तरी मला हळद मिळाले, सुरण मिळाले आणि अननस आता लागायला लागले दिसत आहेत तुम्हाला, ते मिळणार आहेत. म्हणजे मी शून्यच जात नाही. आणि हे सगळं मिळून जे तेव्हा तयार होतं त्याला म्हणतो आपण फूड फॉरेस्ट. इथे आपण नांगरणी करत नाही, खत घालत नाही, औषध घालत नाही. झाडाच्या अस्तित्वाने एकमेकांना मदत होते. म्हणजे हळदीमुळे जमीन चांगली होते, गांडूळ चांगले होतात, वाढतात आणि आंब्याला फायदा होतो. आणि उपलब्ध सूर्यप्रकाशाचा वापर करून आपल्याला पाच प्रकारची पिकं येतात. आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणतात आम्ही शेतकऱ्याचं उत्पादन आमचं दुप्पट करायचं लक्ष आहे. आपण अशा पद्धतीने केलं तर आपण पाचपट उत्पादन घेऊ शकतो, चारपट तर नक्की. आणि या सगळ्याचा मिळून इकॉनॉमी आणि इकॉलॉजी हे सांभाळलं जातं. ह्याच्या या सगळ्यात आम्हाला अजून एक नवीन लक्षात आलं की आपल्याकडे पाच प्रकारच्या मधमाशा आहेत. त्यातली ट्रायगोना नावाची मधमाशी आहे, ती याच्यात खूप चांगलं काम करते. म्हणजे त्यांनाही वातावरण तयार होतं. आणि इथे मग आपण आपल्याला संचित सुरक्षित पाणी दे योजना आहे, म्हणजे आपल्याला गरज पडेल तेव्हा पाणी देण्याची रचना आहे. आपण आता ठिबक अननसाला ठिबक जोडलं आहे, त्याला म्हणतो प्रोटेक्टेड इरिगेशन.
फांद्यांचं एवढ्या मोठ्याच्या फांद्या आहेत, त्याचं काय करणार तुम्ही?
या मोठ्या फांद्या ज्या आहेत, एक तर त्याचा कोळसा करणार किंवा या जमिनीमध्ये बेड करून त्याच्यावरती अननस लावणार.
बर.
जे बेड केलं की त्याच्यावरती आता ही मधली जागा आहे, इथे आम्ही अननस लावू किंवा हळद लावू, तर ते लाकडं खाली घालू, जे जमिनीची सुपीकता तयार तर हळूहळू कुजून तयार होईल. आणि त्या बेडला निदान दहा वर्ष अन्नाची व्यवस्था करायला लागणार नाही.
पण आता खाली लावले हळद, हे मल्चिंग टाकून येणार का उगवून?
गुडघ्यावर मल्चिंग असेल तरी येणार, कारण ह्याच्यामध्ये पाल्याने आत्ता काय होणार की जमीन तापणार नाही, त्याचे कंद चांगले राहणार.
बर.
इथे प्रोटेक्टेड इरिगेशन राहणार असं आहे, त्याची जमीन पूर्ण सुकणार नाही. आणि ते आलं हळदीला ज्या कोंब येईल त्या कोंबात एवढी ताकद असते की गुडघाभर मल्चिंगमधनं ते वरती येईल. आणि ते जर मल्चिंग राहिलं ते पावसाच्या निम्म्या काळापर्यंत असंच राहील आणि पुढच्या निम्म्या काळात कुजत राहील. म्हणजे त्याला हळदीचे कंद पोचताना परत न्यूट्रिएंट मॅनेजमेंटमध्ये ती पण होईल. त्याचे प्रत्येक गोष्टीचा फायदा होतोच. आमच्या डोक्यात खत घालून फायदा होतो असं आहे, तसं नाही आहे. निसर्गामध्ये दररोज थोडं थोडं कुजतं आणि दररोज थोडं थोडं कुजल्यामुळे जास्तीचं अन्न वाया जाण्याचा प्रश्नच नसतो. आणि हे सगळं एकमेकाला पोषक असतं. तर हे जे आहे निसर्गातले बेसिक नियम जे आहेत, इंटरडिपेंडन्सी, इंटर रिलेशनशिप, जे सहजीवन आणि परस्पर अवलंबित्व, ह्याचा फायदा आपण इथे करून घेतो आहे. आणि त्याचं कमी श्रमामध्ये कमी इनपुट देऊन आपण चांगल्या पद्धतीची व्हेजिटेड ग्रोथ आणि कन्वर्ट इन टू यील्ड म्हणजे उत्पादनामध्ये त्याचं रूपांतर करतो आहे. आणि मग त्याच्यावर ही जी शेती आहे ही शेती थ्री डी farming आहे, लांबी रुंदी आणि उंचीसुद्धा. ज्याचा आम्ही आमचं पंचवीस फुटापर्यंत शेत आहे, फक्त दहा गुंठ्याचं नाही, दहा गुंठे पंचवीस फूट. मग ते आता मिरी जेव्हा वाढेल ती मिरी काढायची वेळ आंब्याला मोहर येण्याच्या आधीची आहे. त्याची मिरी काढताना आंब्याला त्रास होणार नाही, मिरीच्यामुळे आंब्याला फायदा होणार आहे. तर असे सगळे फायदे एकमेकांचे गृहीत धरून आपण इथे एक रचना करू शकतो. आणि ती रचना प्रत्येक विभागात प्रत्येक पिकाची वेगळी असते, ती आपण विचारात घेणं आवश्यक आहे. मी कुठेची आहे, माझं पीक कुठलं आहे, तर माझ्याकडे पाण्याची योजना किती आहे, पाणी किती आहे, किती देऊ शकतो, या सगळ्यावरती पुढची गणितं अवलंबून असतात. ती गणितं सोपी आहेत आणि सहज समजण्यासारखी आहेत. त्याच्यावरती आपण सध्या लक्ष केंद्रित न केल्यामुळे आपल्याला डोक्यात असं बसले सिंगल क्रॉपिंग, आंबा आहे की आंबा, आणि खूप आंबा लावला की खूप पैसे, असं नसतं. आंबा येण्यासाठी अनेक घटक कारणीभूत असतात. ते सगळे घटक जर असले तर आंबा येतो, नाही तर येत नाही.